अरे चंपा ना ते दादा. अरे राजा, चंपा ते पैसे. अरे चंपा ते पैसे आले, मग ते दल्ल्यात टाकले, दल्ल्यात गल्ल्यात टाकले.
तू काल ते तू फेकले नव्हते का काल इथं? ते ते आईनं दिले झाडून. आईनं झाडून दिले.
झोलीत होते, झोलीत. त्याला काल कोणी पैसे दिले होते?
नाहीये झुलेत पैसे. बंटी काकाकडे, बंटी काकाकडून घेऊन. बंटी काकाला म्हणा मला बबल आण, बबल आणायचे पैसे दे मला.
एवढे पैसे शौर्य तुझ्याकडे? आता कुरकुरेत निघाले पैसे. आता या पैशांचं काय करायचंय तुला? बबल आणायचे. किती पैसे घेतले बघू? दोन घेतले की म्हणजे ते किती पैसे?
Twenty rupees.
Twenty rupees आहे. हा, एवढे पैसे आहे तुझ्याकडं? अरे बापरे.
बाबूला बी आणायचे बबल.
बाबूला पण बबल आणायचे.
हा, लुचा भैयाला, मंकू भैयाला बबल आणायचे.
बाबूला, ऋषभ भैयाला, मंकू भैयाला, अजून?
अजून नाही.
चार चोर काय वाजवलं?
आयंशला. एवढं जणांना बबल आणणार आहे तू?
एक हात मार ना.
हो का?
तुला बी बबल आणणार आहे.
मार परत.
मला पण आणणार आहे.
हा.
ओके, कोण येत आहे तुझ्यासोबत?
धन्यवाद.
हा, जा घेऊन.
हे खूप- हे नाही घेऊ.
बस ना, तेवढ्या पैशांमध्ये येऊन जाईल.
चल, मी पैसे घेतले.
अरे राजा, कसं सांगू रे तुला?
चल, आपण जाऊ. बबल आणायला.
बबल आणायला कुठं आणायचं बबल?
यावर माझ्याकडे पैसे.
पाहू दे.
अरे ट्वेंटी रुपीज मध्ये बबल नाही येत.
फिफ्टी रुपीज लागतं.
फिफ्टी अका दे फिफ्टी.
अरे फोर्टी रुपीज झाले ते आता.
अजून टेन रुपीज.
अजून टेन रुपीज.
अजून दे टेन रुपीज.
सिक्स्टी झाले ते.
अका सिक्स्टी नाही झाले.
जाऊ ते येड्यात खाली का तुला?
हे हे सिक्स्टी नाही झाले.
मग किती झाले?
ट्वेंटी झाले.
ट्वेंटी.
कच काय ट्वेंटी?
मी मग
हे बघ, हे ट्वेंटी, ते ट्वेंटी आणि त्यासोबत पण अजून एक ट्वेंटी.
हा.
किती झाले total?
Twenty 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 sixty.
ती.
मग आपल्याला फिफ्टी रुपीज लागताय.
टेन रुपीज कमी करून घ्या.
अरे हे ट्वेंटी रुपीज आहे.
ये ये पाहिजे, ये अका ये पाहिजे.
ने ना मग ते सगळे ने.
ये पाहिजे.
सर्व पैसे जा घेऊन आणि जा घेऊन ये गन.
चल. लावून.
काय आणायचंय तुला ह्या पैशामध्ये?
बबल.
बबल काय?
Bubble gun.
Bubble gun आणायची तुला? बबल गन हवी आहे?
आई.
हा.
आई.
आता लहानपणी आम्ही शाबू करून फुगायचो.
बोल. हा.
थोडी बबल गन आणायची.
काय श- काय?
असं वाटतं.
गप.
आई मम्मीचे, आई मम्मीचे
कधी हाताचा फुगा नाही बनलेला आहे.
ये आणतोय बबल.
मम्मीसाठी बबल आणतोय?
हा.
कोणत्या मम्मीसाठी?
माझे.
तुझ्या मम्मीसाठी. तुझी मम्मी कोण आहे?
पैसे आहेत तुझ्याकडं?
हाय.
नुसता पैसे आहे.
दाखव पैसे, पैसे दाखव.
आई आई ताई ताई.
आईच्या मोबाईल मधले पैसे दिसले का तुला?
हा.
हा, तुझे पैसे जा ना घेऊन, एवढे पैसे आहे ना तुझ्याकडे.
ये बाई, ये बाला हो, ये ट्वेंटी लिखीचे.
ट्वेंटी रुपीज आहे. आणि ठीक आहे, जा घेऊन या.
चला आपण जाऊ.
अरे बेटा, ट्वेंटी रुपीज मध्ये बलून नाही
ओके.
हा.
फिफ्टी रुपीज लागता.
पिटवी तुटली. आई पिटवी.
किती किती रुपीज लागते हा?
पिटवी.
पीट पीट
या बाई, या.
पीट पीट रुपीज लागत हा?
ये.
पैसा, नुसता पैसा. दाखव, करून दाखव बाई.
ए, नुसता पैसा, नुसता पैसा.
का गं? मी करू का पोळ्या?
हात दाखव.
तांदूळ दळण.
ऐक, पैसे नाही ना? तो हात दाखव. ऐक, पैसे आहे का? तो हात थांब, अशा हात कर.
Bye bye.
कोणता काय?
घेऊन या हा? जा केतन, जा. श. ए केतन, जा त्याच्या पैशांमध्ये घेऊन ये.
माग लागल तो.
अरे घेऊन जा, लागेल ते दाखवायला.
नाही रे.
कुठे भेटणार नाही पहिली गोष्ट.
या इथपर्यंत जाय.
चला, हा चला.
नको, ये माझे नको.
माझे ना मग कोणाच्या पैसे?
आपल्याकडं आता.
कोणत्या पैशांचे आणायचे मग? आय!
अरे आता.
काय खायलं? काय फुटलं?
स्टूल फुटला ना.
तो फुटला तुझा वाला.
आता आता आता.
मला दाखव. कुठे?
पुटक वाजला.
काय काय क्वालिटी.